आज आपण रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी अगदी झटपट पण तरी देखील पौष्टिक पोटभरीचा अगदी चमचमीत असा मेनू बघणार आहोत. तो म्हणजे व्हाईट pulao, पांढरा vegpulao आणि व्हाईट कढी. म्हणजे ही gujratikadhi आहे, गोड आंबट तिखट मस्त भन्नाट चवीची लागते. आपण लग्न समारंभांमध्ये कार्यक्रमांमध्ये देखील ही खातो, एन्जॉय करतो, खूप भन्नाट लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, सगळ्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
अगदी फेमस असा gujrati पद्धतीचा साधा सोपा पण तरी देखील खूप चवदार kadhipulao. अगदी झटपट सोप्या पद्धतीने हा kadhipulao कसा बनवायचा चला बघूया. तर हा pulao बनवण्यासाठी एक वाटी इतके बासमती तांदूळ मी स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून अर्धा तास भिजत ठेवले होते. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. थोडेसे मटार घेतले आहे, थोडं गाजर घेतलं आहे, अर्ध गाजर घेतलं आहे, थोड्या पाच सहा बीन्स घेतले आहे, तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहे, बटाटा घेतला आहे. बटाट्याऐवजी तुम्ही पनीर देखील वापरू शकता. तीन चार हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्या आहे आणि दोन इंच आलं किसनीवर बारीक किसनीवर किसून घेतलं आहे. तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता. आता गॅसवर कढई ठेवली आहे, साईडला पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दोन चमचे इतकं तूप टाकून घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही हा राईस तेलामध्ये देखील करू शकता. इथे काही खडे मसाले घेतले आहे, दोन दालचिनीचे तुकडे घेतले आहे, एक स्टार फूल घेतला आहे, पाच सहा लवंग, पाच सहा मिरे आणि दोन वेलची घेतले आहे. त्यांची तोंड थोडंसं टोक फोडून घेतलं आहे म्हणजे स्वाद पूर्ण भातामध्ये उतरेल. एक चमचा इतकं जिरं टाकायचं आणि लो फ्लेमवरतीच हे मसाले छान तळून घ्यायचे आहे. आता यामध्ये सात आठ काजू दोन पाकळ्या करून मी यामध्ये टाकले आहे. तुम्ही यामध्ये बेदाणे देखील वापरू शकता. आता हिरवी मिरचीचे जे तुकडे होते, तीनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हा राईस खूप तिखट नसतो आणि ते टाकून घेतले आहे. कमी फ्लेमवरती छान परतून घ्यायचे आणि यामध्ये या आपण कट केलेल्या ज्या भाज्या आहे त्या टाकून घ्यायच्या आणि मिनिटभर छान तुपामध्ये मस्त परतून घ्यायच्या आहे, म्हणजे याचा फ्लेवर आणखीन वाढेल. मस्त तुपामध्ये फ्राय करायच्या म्हणजे यांचा रंग देखील छान तसाच राहील आणि याला टेस्ट देखील छान येईल. यामध्ये तुम्ही फ्लॉवर देखील वापरू शकता, पनीर वापरू शकता किंवा ब्रोकोली देखील वापरू शकता. आता हे छान परतल्या गेले आहे, तर हे थोडे सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. भाज्यांपुरतंच मीठ टाकलं आहे, पूर्ण मीठ इथे मी वापरलं नाही आहे. आता भाज्या छान परतून झाल्या की यावरती झाकण ठेवू आणि मिनिटभर हे वाफवून घेऊ. कमी गॅसवरतीच फक्त मिनिटभर वापरायचं, खूप जास्त शिजवायच्या नाही, कारण आपल्याला भाज्यांमध्ये क्रंच थोडासा तसाच राहिला पाहिजे, भाताबरोबर तशाही त्या शिजणार आहे. आता यामध्ये मी जो भिजत घातलेला तांदूळ होता तो छान निथळून घेतला आहे, पाणी काढून टाकलं आणि तो देखील यामध्ये टाकून छान मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने परतवायचा, मिक्स करायचा, म्हणजे तांदूळ तुटल्या जाणार नाही आणि सगळे मसाल्यांचे भाज्यांचे फ्लेवर या राईससोबत ब्लेंड होतील.
आता हे छान मिक्स झालं आहे. यामध्ये आता तांदळाच्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. लक्षात असू दे, आपण मीठ अगोदरही वापरलेलं होतं. आणि आलं टाकून घ्यायचं. किसलेलं आलं जे आहे ते आता टाकायचं. तेलात टाकल्याने कलर आपल्या राईसचा थोडा डाऊन होऊ शकतो, त्यामुळे नंतर टाकलं आहे. आणि इथे मी एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या इतकं पाणी टाकलं आहे, कारण इथे मी कढईमध्ये भात बनवत आहे आणि आपण जुना तांदूळ वापरला आहे त्यामुळे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा, म्हणजे आपला राईस जो आहे तो छान पांढरा शुभ्र होईल आणि प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत होईल. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता झाकण ठेवून मध्यम ते लो फ्लेमवरती छान पाच मिनिट हा भात वाफवू द्यायचा आहे, शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत कढीची तयारी करू. तर इथे एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी इतकं घरचंच दही घेतलं आहे. दही खूप आंबट नसावं, कारण ही कढी खूप आंबट नसते. आता यामध्ये दोन छोटे चमचे इतकं बेसन पीठ ॲड करून घेतलं आहे. दही किती क्वांटिटीत घेतलं आहे त्यानुसार बेसन ॲडजस्ट करावं. इथे चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि ते छान ठेचून बारीक करून घेतलं आहे. आणि ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने दीड वाटी इतकं पाणी टाकलं आहे. मिरची आणि आल्याचा ठेचा तेलात न टाकता यामध्येच टाकून घ्यायचा आणि छान विस्करच्या किंवा रवीच्या साहाय्याने मस्त फेटून घ्यायचं आहे. गुठळ्या राहता कामा नये. तर आता हे व्यवस्थित आपलं कढीचं बॅटर रेडी झालं आहे, मिक्स झालं आहे. यामध्ये एक चमचाभर इतकी साखर टाकून घेतली आहे. साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकता. तर आता बॅटर तयार आहे. आपण भात चेक करून बघू. वाव, अगदी मस्त दिसत आहे. आता आपण चेक करून बघू यामध्ये पाणी आहे की नाही. तर हा भात अजूनही ओलसर आहे. अगदी पाचच मिनिटात अगदी मस्त फुलून आला आहे आपला तांदूळ. भिजत घातल्याने बासमती राईस खूप छान होतो. आता हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हलक्या हाताने मिक्स करायचा, दाना तुटला गेला नाही पाहिजे आणि सगळ्या भाज्या सगळीकडे लागल्या गेल्या पाहिजे, मिक्स झाल्या पाहिजे. या पद्धतीने हळुवारपणे मिक्स करून घ्यायचा, सगळीकडे एकसारखा असा पसरवून घ्यायचा आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून पुन्हा लो फ्लेमवरती पाच मिनिट पुन्हा होऊ देऊ, म्हणजे अगदी परफेक्टली आपला राईस कुक होईल. तोपर्यंत आपण कढीला तडका देऊन घेऊ, कढी रेडी करून घेऊ. तर इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा इतकं तूप टाकून घेतलं आहे. कढीला तूप वापरल्याने खूप छान टेस्ट लागते. आणि या कढीमध्ये जिरे, मोहरी, हिंग अशी फोडणी न टाकता इथे मी एक दालचिनी आणि दोन तीन लवंग टाकले आहे. आणि यामध्ये आता अर्धा चमचा इतका मेथीदाणा टाकला आहे, खूप जास्तही वापरायचा नाही. ही फोडणी खूप छान टेस्ट देते या कढीला.
तीन सुक्या लाल मिरच्या आणि एक चमचाभर इतकं जिरं टाकून घ्यायचं आहे. अगदी मस्त खमंग फोडणी करायची. सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे आणि पाव चमचा इतका हिंग टाकून घ्यायचा आहे. या मस्त मसालेदार तडक्यामुळेच ही कढी अगदी वेगळी आणि अप्रतिम चवीची होते. अगदी मस्त तडका बसला की कढी अगदी खमंग लागते. मस्त क तडका तडतडला की यावरती आपण टाक केलेलं मिश्रण टाकून घ्यायचं. आता पुन्हा मी या वाटीमध्ये जे थोडंसं बॅटर राहिलेलं होतं थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते देखील यामध्ये टाकून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम फ्लेमवरतीच हे हळूवारपणे हलवत हलवत ही कढी उकळवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाही तर कढी फुटू शकते. तुम्ही या अगोदर जर अशी कढी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा, खूप मस्त कॉम्बिनेशन आहे आणि कढी देखील खूप अप्रतिम लागते. आणि तुम्हाला जर आणखी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार पाणी ॲडजस्ट करू शकता. आणि इथे तुम्ही दह्याऐवजी ताक देखील वापरून ही कढी बनवू शकता. अगदी अशीच होते, अगदी मस्त होते. आता छान मध्यम आचेवर हलवत हलवत उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे. मी या अगोदरही kadhipakoda आणि कढीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या शेवटी आणि वरती आय बटनवर देखील भेटून जाईल, ते देखील नक्की चेक करा. आता सगळ्यात शेवटी उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ ॲड करायचं, म्हणजे कढी फुटणार नाही. मीठ सगळ्यात शेवटी ॲड करायचं. आणि अशीच कढी मला हवी आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, कारण ही कढी प्यायला खूपच अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आता वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची, म्हणजे आणखीन चार चांद लागतील आपल्या कढीला. आता मस्तपैकी आपली कढी तयार आहे. pulao पुन्हा एकदा चेक करून बघू. वाव, अगदी मस्त परफेक्ट वेगळा वेगळा राईस झालेला आहे. अगदी मस्त कुक झालेला दिसत आहे. आपण चेक करून बघू, अगदी छान दाणेदार मोकळा झाला आहे. आता प्रत्यक्षित चेक करून बघू, अगदी मस्त शिजल्या गेला आहे, बोटाने मॅश होत आहे. छान मौसूद आपला हा राईस शिजल्या गेलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करू. छान मोकळा झालेला आहे. आपण लिंबू पिळलं होतं त्यामुळे खूप छान होतो हा राईस. नक्की बनवून बघा. आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम ऑफ करून पाच मिनिट असंच वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर जेव्हा आपण झाकण उघडू तेव्हा ब-, लक्षात येईल की आपला जो तांदूळ आहे तो आणखीन छान फुलला गेला आहे, आणखीन छान मोकळा झालेला आहे. अगदी मस्त दिसत आहे. रंग देखील अगदी छान पांढरा आहे आणि मस्त.
आला.
जेव्हा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तेव्हा देखील अगदी झटपट दहा पंधरा मिनिटात बनवून तयार होणारं हे कॉम्बिनेशन आहे आणि खूप टेस्टी आहे. त्यामुळे नक्की आपण हे कधीही ट्राय करू शकतो किंवा मस्त जेव्हा सणावाराच्या वेळेस काही स्पेशल thali बनवायची असेल तेव्हा देखील हे दोन्ही प्रकार आपण अगदी झटपट बनवू शकतो, पटकन होतं. तर मस्त आता कढी देखील तयार आहे, pulao देखील तयार आहे. पटकन सर्व करून घेऊ. मस्त दिसत आहे.
बिलकुलसुद्धा वाट बघवत नाही, लगेच टेस्ट करून बघायचं. मस्त कढी टाकून घ्यायची पुलाववर, मिक्स करायचं आणि लगेच ट्राय करायचं. वाव, अगदी भन्नाट झालं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी जर चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.